मंडळी, विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला तेव्हापासून बीड जिल्हा हा राजकीय कचाट्यात सापडला आहे. भाजपच्या दोन नेत्यांमध्ये चांगलाच कलगीतुरा रंगला आहे. मस्साजोग हत्या प्रकरण समोर आलं आणि त्यानंतर धनंजय मुंडे कुटुंब बीड जिल्ह्यातील नेत्यांच्या टार्गेटवर आलं. विशेष म्हणजे ज्यांना आपलं राजकारण समोर आणायचं होतं त्यांना तर आयतं कोलीतच हातात मिळालं. यातलं एक नाव म्हणजे भाजपचे आष्टी विधानसभेचे आमदार सुरेश धस. निकाल लागला तेव्हापासून पंकजा मुंडेंनी यंदाच्या निवडणुकीत माझी मदत न करता अपक्ष उमेदवार भीमराव धोंडे यांना सहकार्य केल्याचा आरोप आमदार धस यांनी केला होता. तेव्हापासून कारण सापडलं की सुरेश धस हे पंकजा मुंडेंवर आरोप करताना दिसत आहेत. एकाच पक्षातलं नेतृत्व असूनही सुरेश धस यांनी पंकजा मुंडेंवरील टीका थांबवली नाही. या सगळ्यात मात्र बऱ्याच वेळा पंकजा मुंडे या शांत दिसून आल्या. त्यांनी टीकेला प्रत्युत्तर दिलंच नाही. मात्र एका ठिकाणी पंकजा मुंडे यांनी सुरेश धस यांना घाम फोडणारं स्टेटमेंट केलं आहे, ज्यामुळं आमदार सुरेश धस यांच्या आमदारकीवरच टांगती तलवार उभी राहते. तर दुसरीकडं या स्टेटमेंटशी पूरक गोष्टीसुद्धा पंकजा मुंडे यांच्याकडून केल्या जात आहेत आणि कुठेतरी याला भाजपच्याच वरिष्ठांचा तर पाठिंबा नाही ना, असा प्रश्न उपस्थित होत आहे. पंकजा मुंडेंचं आष्टीचं प्रेम म्हणजे भविष्यातील उमेदवारी आहे का? पंकजा मुंडे यांनी आष्टीतून भविष्यात निवडणूक लढवली तर त्या जिंकतील का? पंकजा मुंडेंचं बीडमधील महत्त्व अधोरेखित करण्यासाठी भाजपनं कुठली खेळी केली आहे, हेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, बीड जिल्ह्यात आता आष्टीवर मला जरा जास्तच प्रेम करावं लागेल. तो परळी मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसला गेला आहे. आष्टी हा भारतीय जनता पक्षाचा मतदारसंघ आहे. मंत्री म्हणून मला जरा काकणभर जास्तच प्रेम करावं लागेल. मला आष्टीत सारखं यावं लागेल. द्याल ना भाकरी भाजी, असं आवाहन करत बीडच्या आष्टीमधील एका कार्यक्रमात बोलताना पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांनी आष्टीवर लक्ष केंद्रित करण्याचे सूचक विधान केल्यानं आमदार सुरेश धस यांची अडचण होण्याची शक्यता आहे. अर्थात सुरेश धस आणि पंकजा मुंडे यांच्यात काही दिवसांपासून सुरू असलेल्या कलगीतुऱ्यांमधून आता या सगळ्या गोष्टी येत आहेत. मात्र जेव्हा एखादी जबाबदारीची आणि मोठी व्यक्ती असं विधान करते त्यावेळी त्याचा राजकीय अर्थ निघतोच. लोकसभेत पंकजा मुंडे हरल्यानंतर विधानसभेत परळी धनंजय मुंडेंना सुटली. त्यामुळं येत्या काळात घड्याळ आणि कमळ या दोघांची युती तुटली तरच तो मतदारसंघ पुन्हा भाजपकडे येऊ शकतो. अन्यथा यापुढे हा मतदारसंघ महायुतीत तरी धनंजय मुंडेंच्याच अखत्यारीत राहणार हे मात्र निश्चित आहे. पंकजा मुंडे पुढील टर्ममध्ये खासदारकी लढवतील नाही हे सध्या सांगता येत नाही, कारण सध्या त्या विधान परिषदेवर आमदार आहेत, मंत्री आहेत. शिवाय पंकजा मुंडेंना केंद्रापेक्षा राज्यात अधिक स्वारस्य आहे हे त्यांच्या भूमिकेतून दिसून येतच. पण भाजपसाठी सुद्धा ते तितकंच गरजेचं आहे. एक मुद्दा असा की प्रीतम मुंडेंचं तिकीट कापून पंकजा मुंडे यांना मैदानात उतरवण्यात आलं होतं. त्यामुळं प्रीतम मुंडे यांना देखील पुढच्या वेळी खासदारकीच्या प्रबळ दावेदार असतील. अशा वेळी थेट निवडणुकीतून निवडून जाण्यावर विश्वास असणाऱ्या पंकजा मुंडे पुढच्या खेपेला त्यांच्यासाठी सुरक्षित असा मतदारसंघ शोधू शकतात आणि तो मतदारसंघ आष्टी असल्यास आश्चर्य वाटायला नको.
याला कारणही तसेच आहेत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लोकसभा निवडणुकीत Pankaja Munde यांना परळीनंतर सर्वाधिक लीड ही आष्टी मतदारसंघातूनच मिळाली. या मतदारसंघात Pankaja Munde यांनी तब्बल 32,000ची लीड घेतली होती, जी की त्यांना विजयाच्या उंबरठ्यापर्यंत नेणारी होती. मात्र काही मतदारसंघातील अनपेक्षित निकालामुळे त्या निवडून येऊ शकल्या नाहीत. याही पलीकडे जाऊन विचार केला तर आष्टी मतदारसंघात वंजारी समाजाची संख्या देखील निर्णायक आहे. त्यामुळं Pankaja Munde यांनी आष्टीतून रणशिंग फुकारलं तरी त्या निवडून येतील इतकी त्यांची इथे ताकद आहे. शिवाय सुरेश धस आणि गोपीनाथ मुंडे यांच्यात आलेली कटुता याच मतदारसंघातून सुरू झाली होती आणि इथून Pankaja Munde आणि सुरेश धस यांच्यातील संघर्षाला हवा मिळाली. त्यात मुंडेंना साईड कॉर्नर करून बीडच्या राजकारणात समोर यावं ही सुप्त इच्छा बीडमधील अन्य नेत्यांची आहेच. यात अगदी सर्वसमावेशक नेत्यांचा समावेश होतो. सुरेश धस हे सुद्धा त्यापैकी एकच होते. फक्त एवढं की ते आता प्रकाश झोतात आले आहेत. सुरुवातीला जरी त्यांची भूमिका उचलून घेतली असली तरी वरिष्ठांच्या कान उघडणीनंतर सुद्धा सुरेश धस यांनी स्वकीयांमधील आरोप थांबवले नाहीत. त्यांच्या या भूमिकेमुळं महायुतीत होणारी धुसफूस काही कोणापासून लपून नाही. त्यामुळेच पुढच्या काळात अशी उलटी चक्र फिरवली जाऊ शकतात. याचा राजकीय परिणाम थेट सुरेश धस यांच्यावर होऊ शकतो. किंबहुना भविष्यातील हा राजकीय डाव भाजपनं आतापासूनच टाकलाय अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. तो कसा तर बघा, मस्साजोगच्या संपूर्ण प्रकरणामुळं फडणवीस सरकारनं बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे अजित पवारांना देऊ केलं, तर धनंजय मुंडे यांना पालकमंत्रीपदापासून दूर ठेवलं असलं तरी Pankaja Munde यांना शेजारचा जालना जिल्हा देऊ केला आहे, जो की बीडपासून काहीच अंतरावर आहे. मात्र याही पलीकडे जाऊन पालकमंत्री पदानंतर महत्त्वाचा असणाऱ्या संपर्क मंत्रीपदाच्या नियुक्त्यासुद्धा त्यांनी जाहीर केल्या. यात त्यांनी बीडच्या संपर्क मंत्रीपदाची धुराही Pankaja Munde यांच्यावर सोपवली. त्यामुळं बीडमधल्या सगळ्या मुद्द्यांमध्ये आता Pankaja Munde यांचा मुख्य सहभाग असणार आहे. किंबहुना पालकमंत्री म्हणून निर्णय जरी अजित पवार घेत असतील तरी यात पंकजा मुंडेंचं पुढे असणार आहेत. त्यामुळं या माध्यमातून भाजपनं Pankaja Munde यांच्यावर तरी जालन्याची जबाबदारी सोपवली असली तरी बीडमधील पंकजा मुंडेंचं महत्त्व आणि त्यांची गरज भाजपनं पुन्हा एकदा हायलाईट केली आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. म्हणूनच बीडमधील आष्टीवर मला जरा जास्तच प्रेम करावं लागेल असं म्हणताना Pankaja Munde यांच्या आवाजातील उत्साही सूर सुरेश धस यांच्या पोटात गोळा आणणारा ठरणार हे नक्कीच आहे. त्यामुळं तुम्हाला या एकूण राजकीय परिस्थितीवर काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.